काय मग तू जर तिला ऍक्सेप्ट करणार असशील ते बघ
तरच बाहेर नेणार.
तर बाहेर घेऊन जाणार. <laughs> ती तुझी पोरगी आहे ना, मग तिला ऍक्सेप्ट करशील का? हा
नाहीच म्हणतो अजून.
नाही म्हणतो का? हो म्हणतोय. हा
हा म्हण. तू कसं करतो?
माझ्याच पिसकतय Babdya. ऐक जरा,
नाही म्हणलेलं कळत नाही का तुम्हाला?
थांब, ऐक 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 जरा. बोलू का नको? बोलू का? हं, ऐक आता. <laughs> अरे ती तुझी पोरगी लारा, हा
आहे ना.
विसरलास का? तर मी बाहेर नेतो तुला. हो आज जर तू मग तिला, हा Babdya ऐक ऐक ऐक. अरे त्यात मी काय केलंय माझ्या कशाला ओसकत पिसकतय ते मध्येच येतंय. हो काय? हो चिडचिड कर नको. बरं चल चल चल.
बघ.
नाही नाही ते आहे ना, ब शंभूला आणलं होतं त्यावेळेस मी असंच करत होता.
काय काय Babdya, मी नाही नेणार. <laughs> मी नाही नेणार. हा तुला जायचंय का? उघड उघड.
तू राग राग कशासाठी करतो पण?
हा असं कोणी उघडलं होतं काय माहित.
घेऊन जातो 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 घेऊन जातो. चढलं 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 बाबा वरती.
सरड्यासारखं गेलं वर.
Babdya
Babdya कसा?
कसं
आयो
मी मी मारे ना Babdya
एवढं काय चिडायचंय? नेणार आहे ना बाहेर?
बाहेर नेण्यासाठी ते. अरे बाबा मी काय केलंय?
वसकतय. अयो
अरे लारेला लाराला आणलंय म्हणून असं करतोय यार.
पण नेणार आहे ना बाहेर. बाहेर बाहेर जाण्यासाठीच एवढं चाललंय ना.
बाहेर जाण्यासाठी नाही चाललं, चिडलंय ते.
तो दार उघडण्याची वाट बघते आता. मान मोडन की बाबा किती फिरवतो.
दर बाकीच्यांना दर बाकीच्यांना परत एक एक चक्कर मारतो जनावर.
थांबा थांबा, हिला देते ना ब्राउनीला.
Babdya अरे लारा पोरगी तुझी. हम्म? होय रे, असं चिडत असत का बाळा? हा असं चिडायचं नाही. शंभूला आणलं होतं त्यावेळेस बी चिडला होतास का नाही? हा चिडला होता ना असंच? बरं चिडू नको चिडू नको चिडू नको बाब्या. ते बघ चिडू नको.
चिडू नको बाळा, असं नसतं. हां हो, तू गुड बॉय आहे ना? गुड बॉय आहे का ना तू बाब्या? ते बघ,
आठवलं लाडा तुला?
गुड बॉय आहे तू.
आठवलं का? तू पण अशी चप्पल मारायची.
असं चिडचिड नाही करायची पिल्या.